मी आलो आहे सध्या मूर्तिकार राजू शेख यांच्याकडे.
असं मनातून असं वाटतं की मूर्ती आमची विसर्जन व्हावंच नाही.
नमस्कार मंडळी, नवरात्र उत्सव अवघ्या दोन ते तीन दिवसावर येऊन थांबला आहे आणि माझ्या मनामध्ये इच्छा होती की आपला जो यवतमाळ जिल्हा आहे आणि यवतमाळ सिटी आहे, या सिटीचं नाव ज्यांनी पूर्ण भारतामध्ये पसरवलं आहे, ज्यांच्या मूर्तींमुळे पूर्ण भारतामध्ये आपल्या यवतमाळ जिल्ह्याचं किंवा यवतमाळ सिटीचं नाव आहे, त्यांच्यासोबत आपण बोलायला पाहिजे, त्यांच्या भावना जाणून घ्यायला पाहिजे. तर तुम्हाला माझ्या बॅकग्राऊंडनुसार तर दिसूच राहिलं असेल की मी आज कुठे आलो आहे. आपण आलो आहे मूर्तिकारांच्या कार्यशाळेमध्ये, का जिथे मूर्तिकार फक्त मूर्ती नाही बनवत तर आपल्याला संस्कृती आणि वारसा जपण्याची संधी देतो. तर आपण आलो आहे मंगेश मानेकर आणि संदीप मानेकर यांच्या मूर्ती कार्यशाळेमध्ये.
नमस्कार, मी मंगेश मानेकर.
नमस्कार, मी संदीप मानेकर. हा व्यवसाय आमचा तीन पिढ्यापासून असल्यामुळे आमचे आजोबा, आमचे वडील आणि आम्ही पण या क्षेत्रात आहे.
साधारणपणे आम्हाला एक durgadevi करायला दोन ते तीन दिवस जातात. आम्ही या कामाला गणपती विसर्जन झाल्यानंतर सुरुवात करतो आणि जवळपास पंधरा ते वीस दिवसात आम्ही दहा ते अकरा मूर्त्या तयार करतो. हा धंदा आमचा रात लहानपणापासून पाहून असल्यामुळं आम्हाला लहानपणापासूनच या बिझनेसमध्ये किंवा आमच्या या मूर्तिकामात खूप इंटरेस्ट आहे आणि आमच्या इथले सर्वच जण क म्हणजे बघू बघूच काम शिकत गेले आणि सर्वजण म्हणजे शिकवायचं कोणालाच काम पडत नाही, बघता बघताच करणं चालू करते आणि तो कलाकार बनून जातो.
आपला आज मानेकर बंधूंसोबत बोलणं झालं आहे, त्यांच्यासोबत गप्पा केल्यात भरपूर. आपण आलो आहे लोटस पेंटर यांच्याकडे. तुमचं शेगाव इथून किती किलोमीटर येते?
दोनशे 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 हा.
दोनशे किलोमीटर. मंडळी दोनशे किलोमीटरवरून मंडळी एवढ्या दूर येतात आणि इथून durgadevi घेऊन जातात यवतमाळ जिल्ह्यामधून.
आमच्या मंडळाचं नाव श्री छत्रपती शिवाजी महाराज मित्र मंडळ, शिवाजीनगर शेगाव. इथून काकाकडून मूर्ती नेण्याचं कारण म्हणजे हे शाडू मातीची मूर्ती आहे आणि मूर्ती जसं तन मन धनाने बनवतं, याच्यामुळं आमचे आम्ही इथून नेत असतो.
म्हणजे तुमच्या जिल्ह्यामध्ये किंवा तुमच्या तालुक्यामध्ये पीओपीच बनवते की शाडू मातीची पण बनवतात लोक?
P O P P O P म्हणजे बघा तुम्ही, अकोला जिल्हा, आमचा पूर्ण बुलढाणा जिल्हा प्लस बऱ्हाणपूर आणि समजा आपल्या इथपर्यंत दारव्याच्या पुढं पुढं पी ओ पी, इकडे शाडू माती.
हा हा हो का? आपण आत्ताच शेगाववाल्या मंडळाला भेटलो, तर माझ्यासोबत आहे बल्लारशावरून आलेले मंडळ जे चंद्रपूर जिल्ह्यामधून येते. तर इतक्या दुरून पण यवतमाळ जिल्ह्यामध्ये durgadevi घेण्यासाठी लोक येतात. म्हणजे आपण आता शेगाववाल्यांसोबत भेटलो आणि आता हे बल्लारशाह न्यू बाल दुर्गा उत्सव मंडळ बल्लारशाह चंद्रपूर.
खूप वेळची तहान लागली होती, आता बनमस्का खायचा आहे, सोबत चहा प्यायचा आहे, कारण खूप थकल्यासारखं फील होत होतं.
Hi guys, hi.
Yavatmal Navratri. तर आपण आत्ता आलो आहे निलेश भाऊ नानवटकर यांच्याकडे. निलेश भाऊ, तुम्हाला पुढच्या पिढीला शिकवण्याची इच्छा आहे का किंवा एखादा वर्कशॉप घ्यायची इच्छा आहे का?
हो. माझ्या वेळेनुसार मी तो वर्कशॉप घेऊ शकत नाही, पण ज्यांना शिकण्याची आवड आहे त्या व्यक्तीने माझ्यापाशी संपर्क साधावा आणि माझ्यापाशी वर्क ज्यावेळेस मी काम चालू करतो त्यावेळेस त्यांनी यावं.
हां, ओके, हां हां. तर मंडळी बघा, आता निलेश भाऊंनी सांगितलं आहे की त्यांच्याकडे वेळ अपुरा असतो, त्यांना वेळ मिळत नाही, त्यांना त्यांचे दुसरे पण बिझनेस आहे. पण तुमची जर इच्छा असेल मूर्तिकाम शिकायची तर तुम्ही नक्की निलेश भाऊसोबत कॉन्टॅक्ट करू शकता. मी डिस्क्रिप्शनमध्ये निलेश भाऊंचा कॉन्टॅक्ट नंबर टाकतो आणि त्यांचा ॲड्रेस टाकतो, तुम्ही त्यांना येऊन भेटू शकता किंवा त्यांच्यासोबत फोनवर बोलू शकता.
हस्तकला ही संपण्याच्या मार्गावर राहील.
मार्गावर आहे. आणि खरं आहे ना, गिने चुने मूर्तिकार आता शिल्लक आहे आणि नवीन पिढी तर याच्यामध्ये घुसतच नाही आहे.
जास्तीत जास्त तर आणि त्यातल्या त्यात व्यापारी लोक जे झालेले आहे, जे मूर्ती दुसरीकडून विकत आण घेऊन म्हणजे ठोकणी विकत आणून मार्केटमध्ये विकल्या जाते, ते जास्त झालेले आहे.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
ते साच्यातल्याच मूर्त्या ते आणतात आणि विकतात.
उच विकून म्हणजे बिझनेस झाला आहे सरळ सर.
म्हणून मूर्तिकला हा बिझनेस झाला आहे आणि मूर्तिकला तेवढा वाव राहिलेला नाही आहे.
बरोबर.
पी ओ पीची मूर्ती स्वस्तात भेटते, लोक तिकडे जास्त धावतात. आणि मातीकामाच्या मूर्तीला लोक तेवढे म्हणजे पैसे जास्त, किंमत मेहनत जास्त आहे त्याच्यामध्ये आणि किंमत जास्त असल्यामुळे ते कमी येतात.
सरकारकडून मूर्तिकारांसाठी काही योजना आहेत का?
हो आहे ना. आता नवीन विश्वकर्मा योजना जी चालू झालेली आहे त्यात मूर्तिकारासाठी प्रशिक्षण दिल्या जाते आठ दिवसाचं.
हा,
त्याच्यानंतर तुम्हाला लोन तीन लाखापर्यंत तुम्हाला लोन अवेलेबल म्हणजे हो
लोन पण भेटते का? म्हणजे सरकारने या, या तुमच्या क्षेत्राकडे काहीतरी पावलं आता उचलली आहे.
उचललेली आहे. हो, पण असं मनातून असं वाटतं की मूर्ती आमची विसर्जन व्हावंच नाही.
बरोबर बरोबर. तुम्हाला दुःख भरपूर होत असेल.
दुःख खूप होतं आम्हाला, कारण की आम्ही मन जीव ओतून आम्ही त्यात मूर्तीचं काम करतो आणि त्याच्यात म्हणजे आमचं मन पूर्ण त्याच्यात राहते.
बरोबर बरोबर.
विसर्जन करताना आम्हाला मूर्तीकडं बघूशा नाही वाटत
हो ना. बरोबर बरोबर बरोबर. आणि त्यातल्या त्यात विसर्जन जर हे चांगलं झालं तर ठीक, आणि जे लोक मूर्तींना वरून फेकून देते, अं, पुलावरून खाली टाकते किंवा विहिरीत वरून टाकून देते, हे चुकीचं आहे ना.
खूप. हां, नाही फेक टाकतात,
पण हे बंद व्हायला पाहिजे.
हे चुकीचं आहे. चूक बंद व्हायला पाहिजे,
आपण दुर्गा मातेचं इतकं दहा दिवस करतो आणि लोक वरून टाकून देते दुर्गा तिथे, हे चुकीचं आहे, हे बंद व्हायला पाहिजे. तुमचं काय म्हणणं आहे?
बंद व्हायला पाहिजे. या नाही ते बंद व्हायला पाहिजे. काहीतरी व्यवस्था करायला पाहिजे.
हम्म,
एकतर मूर्ती क्रेनने उचलून असं खाली सोडायला पाहिजे, नाहीतर मग ज्या ठिकाणी तुम्हाला त्याच्यात जाऊन तुम्ही त्याला बरोबर विसर्जन करू शकता अशा ठिकाणी विसर्जन करायला पाहिजे.
बरोबर. हो, बरोबर. तर मंडळी, आपण आता मूर्तिकार निलेश नानवटकर यांच्यासोबत बोललो, त्यांच्या मनातल्या गोष्टी सांगितल्या, त्यांचे अनुभव सांगितले. आणि या कामामध्ये खूप मेहनत लागते हो, सोपं नाही आहे हे काम. कारण की आता त्यांनी अनुभव सांगितला त्यांचा की यावेळेस विदर्भामध्ये म्हणा किंवा आमच्या जिल्ह्यामध्ये म्हणा, पाऊस थोडा जास्त झाला तर त्यांच्या मूर्त्या वाढल्या नाही, त्यांना हिटरनी मूर्ती वाढवाव्या लागल्या. म्हणजे डिफिकल्टी भरपूर आहे या कामामध्ये, सोपं नाही आहे. जे आपण नवरात्र उत्सव जे म्हणतो यवतमाळमधला, तो यांच्यापासून सुरुवात होतं. यांनी जर यांचं काम पूर्ण नाही करू शकले ना तर आपण आपला उत्सव कसा साजरा करू शकत नाही. तर जे काही भिस्त आहे आपली पूर्ण दुर्गा उत्सवाची यवतमाळ जिल्ह्याची, तर या मूर्तिकारांमुळे आहे. नाहीतर आपण डेकोरेशन कितीही मोठे करू किंवा काहीही करू तरी आपल्या जर मूर्ती रेडी नाही झाल्या, मूर्ती जर चांगल्या बनल्या नाही तर आपला दुर्गा उत्सव हा भारतामध्ये दोन नंबर जाऊच शकत नाही. आणि हे काम असं आहे की या दोन ते तीन महिन्यांमध्ये यांची पूर्ण फॅमिली या कामामध्ये वर्क करते आणि तन मन धनाने काम करावं लागते. कुठले कुठे कुठे कुठल्या मूर्तीमध्ये मोबदला जसा पाहिजे तसा मिळत नाही, पण त्यांना त्यांची तक्रार नसते त्यांची की मला मोबदला नाही मिळाला, ते काम श्रद्धेने करते. मंडळी, मी सध्या आलो आहे मूर्तिकार कल्पेश जैन यांच्याकडे. तर त्यांची मी आता वाट पाहत आहे, ते थोडे कामामध्ये बिझी आहे. आल्यानंतर आपण त्यांच्यासोबत पण थोडी गप्पा करूया. ते आता येतील, मी त्यांची वाट पाहत आहे त्यांच्या वर्कशॉपमध्ये. ते पांढऱ्या कलरचं काय आणि तो व्हाईटवाला नाही, जो ट्रान्सपरंट कलर आहे तो, आणि व्हाईटवाला काय? हां, मी याच्याबद्दल माहिती विचारत आहे कलरबद्दल, तर मला छोटा कलाकार सर्व सांगू राहिला. तुझं नाव? ध्रुव. आडनाव? शर्मा. आपण आलो तो मूर्तिकार कल्पेश जैन यांच्याकडे, पण त्यांच्याकडे आता भरपूर मूर्त्यांचं काम बाकी आहे, तर त्यांच्यासोबत आपण नेक्स्ट टाइमला बोलू. मला लागली भरपूर भूक, तर मी आलो आहे आत्ता भल्ला खायसाठी. आमच्या यवतमाळला खूपच बढिया भल्ला भेटते. तुम्हाला दुकानचं नाव पण दाखवतो मी, मथुरावासी चाट सेंटर आहे बघा. तर मंडळी, आपण आलो होतो मूर्तिकाराच्या कार्यशाळेमध्ये, तर तिथे मला आता छोटे मूर्तिकार मिळाले. म्हणजे उदाहरणार्थ हा कृष्णा, त्यानंतर तुझं नाव सोहम. तर यांचं म्हणणं आहे की आम्ही या क्षेत्रामध्ये दोन वर्षापासून आहे, आम्ही मूर्ती घडवत आहे, आम्ही चित्रकला त्यानंतर मूर्तिकला शिकलो आहे. आपण म्हणतो ना की या मूर्तिकलेमध्ये पुढची पिढी येईल का, तर हे त्याचंच एक निशाण आहे की या मूर्तिकलेमध्ये आपली जी नवीन पिढी आहे ती सहभाग घेत आहे. मी आलो आहे सध्या मूर्तिकार राजू शेख यांच्याकडे.
याले व्यवसाय म्हणून नाही मानत मी. घरवाल्यानं जेव्हा बी म्हणलं तेव्हा म्हणे कर, तुला करता येत असेल तर कर.
तुम्हाला जे योग्य वाटते, जे इच्छा आहे, जे कला अंगात आहे ते करा.
नाही, अडचणी येतेच प्रत्येक कामातनी, मूर्तिकाराच्या अडचणी येतेच. कोणता ना कोणता विघ्न मधात येऊन जाते किंवा लाईन जाते किंवा काहीतरी, म्हणजे टाईम इकडं तिकडं होऊनच जाते.
बरोबर, होतेच.
हो.
तर आपण आत्ता आलो आहे मंडळी यवतमाळमधील सर्वात यंग मूर्तिकार वेदांत बखाले. आणि ही पुढची पिढी या क्षेत्रात उतरत आहे हे खूप चांगलं आहे, कारण की सहसा कला क्षेत्राकडे आजकालची पिढी एक थोडं दुर्लक्ष करत आहे आणि या क्षेत्राकडे तर भरपूर दुर्लक्ष होत आहे. तर आपण आता वेदांतसोबत बोलूया.
पहिली मूर्ती मी सहाव्या वर्गामध्ये असताना वगैरे घरची गणपतीची मूर्ती बनवली होती. तसं म्हटलं तर मजा तर सिंह त्यामध्ये वेगवेगळे म्हणजे एक्सप्रेशन, म्हणजे कोणता शांतमध्ये, कोणता रागीट, कोणता राक्षसांना खाताना चॅलेंजिंग असते.
प्रेशन, बरोबर बरोबर. म्हणजे काही हां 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 म्हणजे चॅलेंजिंग असते. हां
सपोर्ट तर शंभर टक्के असतो, कारण घरचे घरचे लोक देवीचा साज, गणपती साज करण्यामध्ये मदत करतात.
हां, म्हणजे आई वगैरे साज करायला.
हां. शेवटचं जे महत्त्वाचा टप्पा असतो ते घरचे लोक करून देतात.
हां, म्हणजे घरच्यांचा पूर्ण सपोर्ट आहे या तुझ्या कलेला.
हां, हो.
मित्रांनो, तुम्ही आज पाहिलाय की आपल्या शहरामधले कलाकार किती छान मूर्त्या घडवतात, त्यानंतर त्यांचे कष्ट पाहिले आणि त्यांची कला खरंच कौतुकास्पद आहे. आणि त्याच कारणामुळे आपला यवतमाळ शहराचा नवरात्र उत्सव हा महाराष्ट्रामध्ये पहिल्या नंबरला आणि त्यानंतर भारतामध्ये दोन नंबरला आहे. यानंतरचा माझा ब्लॉग येणार आहे नवरात्र उत्सवाचे पडद्यामागचे कलाकार. तर माझा हा ब्लॉग पाहायला विसरू नका आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रांसोबत, मैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि त्यानंतर या व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला माझे असेच व्हिडिओ पाहायचे असेल तर माझं चॅनल ज्याचं नाव आहे Pranit LifeLens, या चॅनलला नक्की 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 सबस्क्राईब करा. तर चला, गुड नाईट, बाय बाय.